गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
मोरया.
कॅमेरा.
गणपती बाप्पा
मोरया. कॅमेरा वगैरे आहे ना जरा.
चला.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
सकल परस्मै नारायणा हरि समर्पणा. आश्रम केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो. मंगल योग तुला मिळावा, तुझे कारणी देह माझा पडावा. वेशूर गोकुल अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा.
हो, गणपती बाप्पा मोरया. हो, इकडे मी थांबा, मी बोलतो. नमस्कार, आज तारीख आहे किती? 7. थांबा हो, पहिल्यापासून ना. नमस्कार, आज तारीख आहे 7 सप्टेंबर. गेलो होतो बघा ते.
नाही नाही, गेले.
नमस्कार, आज आम्ही सगळे आजोबा ज्यांची आज वर्सल आहे, जे मुंबई पोलीसमध्ये ज्यांनी चांगलं काम केलं, योगायोगाने आज त्यांची वर्सल आहे आणि काय भाग्यवान आहेत की भरलेलं कुटुंब आणि भरलेली नाते ते आज बघतायत. आज आमच्यासोबत माझं भाग्य आहे की आमच्या ह्याच शूटिंग थेट फिल्म सिटीमध्ये ज्यांनी राणे कुटुंबाचं नाव साता समुद्राकडे पार केलं ते स्वतः कॅमेरा म्हणून आहे. त्याच्यामुळे महेश काका हा आमच्यासाठी, कुटुंबासाठी, घराण्यासाठी हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहे. तर तुम्ही पण तुमचे अभिनंदन करतो की गणरायाचे आपण खरंच आभार मानले पाहिजे की तुमच्यासारखं थांबा, तुमच्यासारखे ज्येष्ठ आज आम्हाला लाभलेत आणि आम्ही तुमच्यासोबत बसलोय.
बोला दोन शब्द
तर तुमची पण प्रतिक्रिया.
जरा ते
दादांका एक खुर्ची एक देते.
मला काय नाही बोलायला.
बसा बसा.
माझं चुक.
नमस्कार. आज 7 सप्टेंबर गणेशोत्सवाचा पहिला दिवस. राणे कुटुंब वेशीवाडी येथील गणेशोत्सवाची सुरुवात होत आहे. आज या उत्सवाची सर्व तयारी, गणेश मूर्तीचं स्थापना आणि आमच्या कुटुंबातील सगळे सभासद सगळ्यांची लगबग सुरू आहे. यंदा आमच्या वर्सल आहेत ते आमचे चंद्रकांत भाई, आमचे मोठे काका, हे माझ्या बाजूला बसले. तसेच घरातील मान्यवर इतर सदस्य हे इथे उपस्थित आहेत. आज आम्ही त्यांच्या तोंडातून त्यांच्या आठवणी या गणेशोत्सवाच्या, राणे कुटुंबाचे इतिहास, राणे कुटुंबाच्या गणेशोत्सवाचा इतिहास आणि राणे कुटुंबाचे काही मान्यवर इथे उपस्थित आहेत जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत, तर त्यांच्या तोंडून आज आपण ह्या गणेशोत्सवाबद्दलची माहिती ऐकण्याचा सुवर्णयोग आला आहे. तर मी सुरुवात पहिल्यांदा आमचे सगळ्यातले जाणते जे मालवणीत म्हणतात आमचे वरिष्ठ श्री चंद्रकांत भाई यांना विनंती करतो की त्यांनी या विषयाची सुरुवात राणे कुटुंब आणि गणेशोत्सव आणि ह्या वर्षाची त्यांचा संकल्प 11 दिवसातला याबद्दल त्यांनी या उपस्थितांना, आमच्या प्रेक्षकांना माहिती द्यावी.
मी आज <clears throat> सर्व्हिस करून जवळजवळ आजच्या ह्या गणेशोत्सवाला हजर झाल्या कारणाने मला या कुटुंबाचा, पुऱ्या कुटुंबाचा मला हे वाटतं, आदर वाटतो आहे. सर्व लेकरं जी आहेत ते आमचीच आहेत, माझीच आहेत असं करून हे जे उत्सव साजरे करतो आहे ते खरोखरच एकदम हे आहेत, आनंदाचे क्षण आहेत. असेच क्षण पुढे चालू होऊ दे, चालू राहू दे. 11 दिवस आम्ही हा जो प्रोग्राम आहे तो धुमधुमामध्येच करणार प्रोग्राम साध्य शक्यतो सर्वांना
समावून सर्वसमाविष्ट असा गणेश
समाविष्ट असं समजून एक ठिकाणी नांदणारे कुटुंब, अशा 150 लोकचा कुटुंब आहे, त्यांना सगळ्यांना हे करतो आहे.
मंगलमूर्ती.
मोरया.
आपल्या दरवर्षीप्रमाणे आपण हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी राणे कुटुंबीय आपण एकत्र येतोय. गेली मी 65 वर्ष हा गणेशोत्सव अनुभवतोय. सगळी भावंड त्यानिमित्ताने एकत्र येतात. आमच्यासाठी ही पंढरीची वारी आहे. वर्षातून आम्ही एकदा येतो. पूर्ण हे घर आनंदी राहावं, आनंदी दिसावं. जसं दरवर्षी एवढ्या वर्षात जसं आपण आनंदाने साजरा केला तसाच ह्याच्या पुढे आता जे 70-75ला पोचलेत त्यांना 100 वर्षाचं आयुष्य गणपती दे आणि हे सगळे असेच बसून तुझी अखंड सेवा करून देत, सगळे राणे कुटुंबीय एकत्र राहून देत आणि असाच वर्षानुवर्ष आनंदाने हसत खेळत हा गणेशोत्सव साजरा व्हावा ही माझी विनंती आहे. ही गणरायाकडे प्रार्थना आहे. गणपती बाप्पा.
या.
70 वर्षातला आनंद कधीही गमावलेला नाही. आमच्या ह्या राणे कुटुंबातला जेवढा आनंद आहे, जेवढा 11 दिवसात घेता येईल तेवढा आम्ही आनंद घेत असतो. तसंच आपल्या सर्वांना चांगली बुद्धी देऊन गणपतीकडे आम्ही चांगली प्रार्थना करतो. 11 दिवस आमचे आनंदात जाऊन देत, सगळं कुटुंब सुखी राहून देत, एवढीच मी त्या गणपती चरणाकडे आनंद मागतो. कारण माझा 70 वय झालेलं आहे, तरीसुद्धा मी मला तो गणपती घेऊन येतो आहे. ह्याच्यात मला एक आनंद आहे. माझ्या कुटुंबाबद्दल मला आनंद आहे. तसाच माझा आनंद माझ्या मुलाबाळांका, माझ्या आप्तेष्ट आहेत, माझ्या कुटुंबातले जाणकार आहेत माझ्यापेक्षा. हे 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 माझे काका, हे माझे मोठे भाऊ आहेत, ते भाऊ आहेत, हे भाऊ आहेत, असं सगळ्यांचा जो ग्रुप आहे तो एकत्र नांदून देत. चुलत सख्खं असं आम्ही कधी मानलं नाही, तसंच आनंदी आनंद राहून दे एवढीच मी त्या गणपतीकडे प्रार्थना करतो. ती.